पूराच्या पाण्यात विजेच्या तारांवर झाड कोसळल्यामुळे येवलवाडी गाव गेल्या आठ दिवसांपासून अंधारात होते. या काळोखामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडथळ्यात आले, शेतकरी शेतात काम करू शकले नाहीत आणि नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले होते. गावकऱ्यांसाठी हा काळ अत्यंत कठीण होता. परंतु या गंभीर परिस्थितीत सरपंच किशोर नागरगोजे यांनी धाडसी पाऊल उचलले. त्यांनी गावकऱ्यांना सोबत घेतले आणि थेट नदीच्या पत्रात उतरून झाड तोडण्याचे धोकादायक काम हाती घेतले. पाण्याचा प्रचंड जोर, अंधार आणि विजेची गैरसोय असूनही सरपंच आणि गावकरी जीवाची पर्वा न करता काम करत राहिले. अखेर या अथक प्रयत्नांना यश मिळाले आणि विजेची सेवा पुन्हा सुरळीत झाली.
गेली आठ दिवस झालं अतिवृष्टीच्या पुरामुळं स्मशानभूमी पाटोदाच्या खाली नदीमध्ये आमच्या येवलवाडी, मंगेवाडी आणि नपरवाडी या तीन गावाकडे जाणाऱ्या लाईनवर बाबळीचे झाड पडले होते.
येवलवाडी गाव तसेच आसपासच्या चार ते पाच गावांमध्ये प्रकाश परत आला. गावकऱ्यांनी आनंद व्यक्त करत सरपंचांचा मनःपूर्वक अभिवादन केले. गावकरी म्हणतात, धोक्याची पर्वा न करता जनतेसाठी काम करणारा नेता म्हणजे खरा जनसेवक.
गेले आठ दिवस झाले आमचे हे तीन गाव अंधारामध्ये होते. परंतु आमचे बहादर गावकरी यांना बाबा सकाळी यांनी सगळ्यांनी हे केलं की चला सरपंच आपण जाऊ आणि पाहू काय होतं ते प्रत्यक्षात.
सरपंच किशोर नागरगोजे यांनी संकटावर मात करून दाखवलेले धैर्य, जनहितासाठी असलेली तत्परता आणि जबाबदारी आज संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरली आहे.
आणि याच्यामध्ये आम्ही सर्वजण इथं आलो. गेली आठ दिवस झालं अतिवृष्टीच्या पुरामुळं स्मशानभूमी पाटोदाच्या खाली नदीमध्ये आमच्या येवलवाडी, मंगेवाडी आणि नपरवाडी या तीन गावाकडे जाणाऱ्या लाईनवर बाबळीचे झाड पडले होते. गेले आठ दिवस झाले आमचे हे तीन गाव अंधारामध्ये होते. परंतु आमचे बहादर गावकरी यांना बाबा सकाळी यांनी सगळ्यांनी हे केलं की चला सरपंच आपण जाऊ आणि पाहू काय होतं ते प्रत्यक्षात. आणि याच्यामध्ये आम्ही सर्वजण इथं आलो तर आम्हाला आमचे महावितरणचे कर्मचारी रसाळ साहेब, तसेच आमच्या गावातील सचिन नागरगोजे आणि चालू वार्ताचे तालुका प्रतिनिधी सुनील तांदळे, बळीराम नागरगोजे, दादासाहेब नागरगोजे, गोकुळ नागरगोजे, बाबुराव नागरगोजे, शिवाजीराव नागरगोजे, हनुमंत नागरगोजे, कुमार नागरगोजे, सतीश नागरगोजे आणि पप्पू नागरगोजे, रामभाऊ नागरगोजे, महादेव नागरगोजे, आमचे माजी सरपंच लक्ष्मण विलास इत्यादीनं, लहू नाना नागरगोजे राशन दुकानदार, या सर्वांनी येऊन आम्ही पुरामध्ये शिरून चोलीच्या साहाय्याने जाऊन ही बाबळीचे झाड तोडलेले आहे. आणि नक्कीच आज आमच्या ह्या तीन गावच्या लाईटीचा प्रश्न मार्गी लागेल असा मला विश्वास आहे.